दारू प्यायला पैसे न दिल्याचा राग मनात धरून सोलापुरात एका युवकाने हातात चाकू आणि स*त्तूर घेऊन धिंगाणा घालत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सोलापूर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयराब चांदसाब जमादार वय 37 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आलम उर्फ शाहरुख मोहम्मद इसाक तांबोळी राहणार सरवदे नगर मुळेगाव रोड असे त्या गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. ही घटना 4 ऑक्टोबर रोजी रात्री 7च्या सुमारास संगमनगर या भागात घडली. फिर्यादी हा पाकिजा मटण शॉप समोर उभा असताना यातील आरोपित मजकूर हा तिथे आला व फिर्यादीस दारू पिण्यास पैसे मागितले असता फिर्यादीने त्यास पैसे देण्यास नकार दिला असता त्यांचा राग मनात धरून फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीवर लोखंडी सत्तूरने वार केला. त्याचबरोबर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी 8:30 वाजताच्या सुमारास आरोपीने संगमनगर रोडवर फिर्यादीस त्यांच्या हातातील लोखंडी चाकू दाखवून तेरे को खत्म करता नहीं तो मेरे को कुछ करके तेरे को गुताता असे म्हणून तेथून निघून गेला आणि तेथे जमलेल्या लोकांना स*त्तूर दाखवून कोणी सोडवायला आले तर त्यांनाही खलास करेन अशी धमकी देऊन आरोपीने तेथे दहशत निर्माण केल्याचा आरोप आहे.